शिक्रापूर चाकण रोडवर पिंपळे जगताप येथे झालेल्या भीषण अपघातानंतर आज पिंपळे जगताप ग्रामस्थांनी चाकण शिक्रापूर रस्ता रोखून धरला होता. तात्काळ उपाययोजना कराव्यात अशी ग्रामस्थांनी मागणी केली आहे. तर पोलीस प्रशासनाच्या मध्यस्थीने रास्ता रोको आंदोलन स्थगित करण्यात आले. यावेळी महिलांच्या भावना तीव्र झाल्या होत्या. ग्रामसभा घेऊन ग्रामस्थांनी हा रास्ता रोको केला होता. काल शिरूर तालुक्यातील पिंपळे जगताप येथील शिक्रापूर चाकण महामार्गावर दुचाकीला मद्यपी टेम्पो चालकाची जोरदार धडक बसून झालेल्या अपघातात गणेश संजय खेडकर, तन्मय गणेश खेडकर व शिवम गणेश खेडकर या बापलेकांचा जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली होती. अपघातानंतर शिक्रापूर पोलीस स्टेशन येथे ज्ञानेश्वर जीवन रणखम या टेम्पो चालकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या अपघातात वडील आणि चिमुकल्यांना आपला प्राण गमवावा लागल्याने दिवसभर परिसरात हळहळ व्यक्त केली जात होती.
वारंवार वेगवेगळ्या घटना घडलेल्या आहेत, परंतु आता ती माझी माऊली एकटी आहे. तिला सर्वांच्या मार्फत मदतीचा त्या ठिकाणी आवाहन केलेलं आहे. त्या आव्हानाच्या माध्यमातून बरीचशी मदत त्या माऊलीला जाईल. हीच खरी श्रद्धांजली त्या कुटुंबासाठी ठरेल असं मला वाटतं.
शांततेत रस्ता रोको झाला. रस्ता रोको शांततेत केलेला.
आताचा जो रास्ता रोको झाला, पोलीस प्रशासनाने पूर्णपणे सहकार्य करून आमच्या ज्या ग्रामस्थांच्या मागण्या आहेत त्या शासन दरबारी मांडण्यासाठी हा रास्ता रोको अतिशय योग्य होता. पोलीस प्रशासनाचं मनापासून त्या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
जे आम्हाला ही परवानगीची काही गरजच नव्हती खरं तर. ही परवानगी मनोज जरांगे पाटलांनी काही परवानगी घेतली होती का थांबवण्यासाठी? त्यांनी संसद बदललं, मग आम्ही का नाही? आम्हाला कशी परवानगी लागते? आम्हाला पण थांबू द्या ना, दिवसभर थांबू द्या. जे आमच्याकडे मतदानाला आले होते त्यांना येऊ द्या इथं, असं आमचं मत आहे सगळ्या महिलांचं. आम्हाला न विचारता तुम्ही 5 मिनिटासाठी उठवून घेतलं सगळ्यांना.
5 आणि 10 मिनिटात पुढे काही होत असतं का तेव्हा? पुढल्या वेळेस पण हेच होणार, असंच होणार.
परत हेच होणार आहे. मला नाही वाटत आता येते.
8-15 दिवस झाले की होणारच काय मागचं पुढं.
आता एक महिन्यापूर्वीच एक लेडीज मेली होती आमच्या गावात, तिचं दुःख नाही. आता हे लहान पोरं, हे लहान लहान पोर आहेत, त्यांच्या आईची कळवळ.
अजून 2 महिने नाही झाले लेडीज मेले.
प्रशासनाला सांगा, तुम्ही ते 1,500 देताना ते नको आहे आम्हाला तुमचे 1,500, पण आमच्यासारख्या बहिणींच्या मुलांचं रक्षण करणं हे तुमचं काम आहे.
आमच्या महिला सुरक्षा सुरक्षा पाहिजे. मग नको
आम्हाला ते 1,500 अजिबात नकोय. जाग आली तर खरं, कारण आम्ही पहिल्या नंतर दुसऱ्या मृत्यूची वाट बघत आम्ही पिंपळे जगताप मध्ये राहणार आणि आमची एखादी मैत्रीण, आमचा एखादा भाऊ या रस्त्यावर
जाणार. आणि कायम मागचा दिवस पुढं आहे. हे फक्त तात्पुरतं तुम्ही हे सहकार्य करताय, हे काय आम्हाला मान्य नाही महिला मंडळांना.
कोणाला निवडून द्यायचं आणि कोणाला काय म्हणायचंय?
15-15 मिनिटात एवढी ट्रॅफिक होती, एक तासभर आम्ही बसलो असतो तर ट्रॅफिक आणखीन वाढली असती, तेव्हा लोक शासन जागा झाला असतं.
पोलीस प्रशासनाला दोष देऊन काही उपयोग नाही आमचा.
आम्हाला निदान एक तासाची तरी परवानगी द्यायला लागली.
आम्हाला 1-1.5 तासाची परवानगी पाहिजे रस्ता रोको, बाकी काही नाही.
आम्हाला इथं कोणाला हर्ट नाही करायचं, कोणाचं नुकसान नाही करायचं, पण आज आमचं जे नुकसान झालंय ते भरून देणार आहे का तुम्ही?
हा, आज कालच्या महिलाचा अख्खं कुटुंब बसलाय, त्या महिलांनी काय करायचं आज?
बघताय
आमच्यासारख्या महिलांनी काय करायचं?
द्या म्हणा तिच्या मोबाईल मध्ये आज 1,500 रुपये, तिथं बघा पोट भरतंय का?
हा, तुम्ही लाखो रुपये द्या, पण तिचं आज पोट भरताय का? तिची माणसं आज तिच्यात आहेत का?
25 वर्षापूर्वीपासून हे चालले ह्या बाईचं.